नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा आकाश तिच्या रूममध्ये बसलेले असतात. चिनू आणि बनी तिथेच असतात. ते त्यांची रूम शिफ्ट करायचे हे कळाल्यामुळे ते वसूच्या मागे लागलेले असतात. आई तू का शिफ्ट करते रूम? आपण एवढ्याशा खोलीत कसं ॲडजस्ट होणार आहे तूच सांग मला. वसुंधरा मुलांना समजावत असते. वसू आकाशकडे बघते तेव्हा आकाश स्वतःहूनच वसूला म्हणतो की ते तुमचं तुम्ही बघा, तुम्हालाच खूप हौस होती ना रूम चेंज करायची, मी म्हटलं होतो नाही म्हणा, तरीसुद्धा तुम्ही केलीत ना, आता तुम्हीच समजवायचं मुलांना, मला काही सांगू नका. वसू मुलांना समजवायला लागते. अरे मुलांनो, तनया प्रेग्नंट आहे ना, आता तुम्हीच सांगा त्या बाळाला मोठी स्पेस नको का? बाळ झोपणार कसं? तुम्ही एवढा कालवा करता मग त्याची झोप होणार नाही, मग झोप नाही झाली तर ते चिडचिड करणार, ताप पडेल, ताप येईल त्याला, आजारी पडेल, मग तुम्हाला चालणार आहे हे सगळं? बनी म्हणतो नाही चालणार, आम्ही होऊ, खाली शिफ्ट होऊ. ते खूप छान मुलांना समजावून सांगते. आकाश आश्चर्यचकित होतो की एवढं लहान मुलांना सुद्धा वसुंधरा कशी समजावू शकते. तेव्हा वसू म्हणते की बरं ठीक आहे बाळांनो, तुम्ही तुमची खेळणी घ्या आणि तनयाच्या रूममध्ये जा, शिफ्ट व्हायला चालू करूया. तेवढ्यात तनया आतमध्ये येते. तनया आतमध्ये आल्यानंतर बघते की ओ अजून झालं नाही का तुमचं, करा करा आरामात करा. वसू म्हणते की हो आम्हाला थोडा वेळ दे, पॅकिंग झाले आम्ही येतोच बाहेर. तनया म्हणते की हो करा, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, आता कसं आहे ना ही माझी रूम आहे, नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम नको. वसू आपल्या आवरायला घेते. तनया खाली जाते. इकडे जयश्री एकटीच हॉलमध्ये बसलेली असते. तेव्हा तिथे बनी आणि चिनू वरून खाली ओरडत येतात. माधवराव आणि भास्कर बाहेरून आत येतात. तेव्हा ते बघतात की चिनू बनी कुठेतरी पळत चालले आहेत. मागून आकाश वसुंधरा बॅग घेऊन आलेले असतात. ते बघून त्यांना असं वाटतं की कुठेतरी निघालेत, म्हणून माधवराव त्यांना विचारतात की अरे आकाश वसुंधरा कुठे निघालात तुम्ही एवढ्या घाई गडबडीने? तेव्हा आकाश म्हणतो की अहो आम्ही अखिलच्या रूममध्ये शिफ्ट होतोय आणि तनया वर वर शिफ्ट होतीये. तेव्हा माधवराव म्हणतात की अरे पण का, कशाला करताय तुम्ही हे सगळं? तेव्हा जयश्री म्हणते की का, काय काय प्रॉब्लेम आहे? आकाश हो म्हणालाय आणि वसुंधराला सुद्धा मान्य आहे, मग त्यांचं ते होतात आहे ना शिफ्ट, मग तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा माधवराव म्हणतात की अगं जयश्री जरा विचार कर, कसे ते शिफ्ट होतील, एवढी पाच जणं त्या रूममध्ये कसे राहणार आहेत? जयश्री म्हणते की राहू दे ना, त्यांचं त्यांना ते काही पडलेलं नाही आहे, ते होतात ते शिफ्ट, तुम्हाला केवढी काळजी आहे? तेव्हा तनया म्हणते की हो ना बाबा. वसू म्हणते की अहो बाबा ठीक आहे ना, आम्ही शिफ्ट होतो आणि आत्ता आपल्यासाठी तनयाची प्रेग्नन्सी खूप महत्त्वाची आहे, त्याचा आपण जास्त विचार केला पाहिजे. माधवराव त्याच्यासमोर हात टेकतात आणि म्हणतात की धन्य आहेस वसू, तू कसं हे मान्य करू शकतेस? वसुंधरा म्हणते की ठीक आहे बाबा, आता तनया खूप खुश राहायला हवी आहे, आम्ही जातो ना, आम्ही करू ॲडजस्ट, असं म्हणून ते आपले बॅग घेऊन आतमध्ये जातात.
माधवराव जयश्री समोर येतात आणि म्हणतात की बघ त्या वसूच्या मनाचा मोठेपणा, वसू आणि आकाश समजूतदार आहेत म्हणून त्यांचा असा गैरफायदा घेत जाऊ नकोस. जयश्री म्हणते की ते माझं मी बघून घेईन, त्यांना काही हरकत नाही आहे ना, मग तुम्ही या सगळ्यापासून लांबच राहा. अवनी हे सगळं बघत असते. अवनीला फार टेन्शन आलेलं असतं की हे असं कसं होऊ शकतं. माधवराव जयश्रीशी वैतागून बाहेर निघून जातात. तनया भास्कर पाशी येते आणि म्हणते की बघितलं अहो ती तनया एवढी छोटी आहे, अखिल सी ओ आहे आणि सगळा फायदा ती तनया घेते, अख्ख्या आपल्या बोटावर अख्ख्या घराला नाचवती आणि तुमचा काय फायदा आहे सी ओ बनून, काहीच उपयोग नाही आहे, तुमच्या हातात काहीच कंट्रोल नाही आहे, असं बोलून अवनीसुद्धा तिथून निघून जाते. भास्करला अवनीसुद्धा चेंज झाली याचा डाऊट यायला लागतो. आकाश वसुंधरा रूममध्ये जातात. तिथे ऑलरेडी बनीची आणि चिनूची भांडणं चालू असतात की कुठे काय ठेवायचं, तिथे खेळणी ठेवायला जागा नसते. कपाटात सामान लावतात तर सामान ठेवताना सुद्धा खूप गडबड होत असते. इकडे जयश्री आपल्या रूममध्ये जाते, तनया तिथे येते. तनया सामान लावत असते. जयश्री म्हणते की झालं का गं तनया सामान लावून, तुला अजून कसली मदत हवी आहे का? तनया म्हणते की नाही आहे, सामान सगळं लावून झालं, हे बघा शेवटचे चार कप्पे राहिलेले ते सुद्धा व्यवस्थित पॅक झाले. तुम्हाला माहिती आहे त्या वसूचं तोंड किती बारीक झालं होतं, अजून तिला माहीतच नाही आहे तिला तिथे किती कष्ट घ्यावे लागणार आहेत. खूप मोठ्या मनाने हो म्हटली आहे ना, पण आता तिचे फक्त बघा हाल कसे होतात. हे ऐकल्यानंतर जयश्रीच्या जीवाला खूप थंडावा मिळतो. ती म्हणते हो मला सुद्धा त्या वसुंधरेला दाखवूनच द्यायचं आहे, माझ्या मुलाला तिने माझ्यापासून लांब केलं ना, तिला सुद्धा भोगू देत तिच्या कर्माची फळं, असं म्हणून ती जाते. आणि जाताना म्हणते की वसुंधरा तनया तुला जर काही लागलं तर वसुंधराला आवाज दे, ती काय कामाची आहे, करेल ना ती काम, असं म्हणून ती आपली तिथून निघून जाते. तनया म्हणते की हो मला सुद्धा बघायचंच आहे वसुंधरा, तुला मी आता कशी दाखवते बघ. अखिल तिथे आलेला असतो. अखिल म्हणतो काय तनया झालं तुझ्या मनासारखं, अगं काय गरज होती एवढा हट्टपणा करायची. तनया म्हणते की तू शांत बस अखिल, आता झालोय ना आपण सेट, मला याच्यावर काही वाद नकोय. अखिल म्हणतो की मला तुझ्या या ग गोष्टीत पडायचंच नाही, अगं मी कुठे कुठे लक्ष द्यायचं तनया, जरा तरी विचार कर काही बोलण्याआधी काही वागण्याआधी. तनया काहीच ऐकत नाही, ती आपली निघून जाते. इकडे आकाश वसुंधरा आपल्या रूममध्ये बसलेले असतात. रूममध्ये सगळं सामान लावत असतात तर त्यांना जागा कमी पडते. बनी आणि चिनूमध्ये भांडणं चाललेले असतात की बेडवर कोण झोपणार. बनी म्हणे की मी आईवडिलांसोबत झोपणार आणि चिनू म्हणे की मी आईवडिलांसोबत झोपणार. या दोघांचं भांडण बघून वसुंधरा म्हणते की अरे बाळांनो आपण करू काहीतरी. तेव्हा दोघंजण चे बोलना बोली चालू असते. तेव्हा चिनू म्हणते की नाही आई खाली नाही झोपणार, ती दिवसभर किती काम करते. बनी म्हणतो की मग बाबासुद्धा खाली नाही झोपणार, ते सुद्धा ऑफिसमध्ये किती काम करतात. हे ऐकल्यावर आकाशला आयडिया सुचते की आपण हा बेडच काढून टाकला तर सगळे व्यवस्थित खाली झोपू शकतो. म्हणून तोच एक आयडिया देतो, बनी माझ्याकडे एक आयडिया, आपण हा बेडच बाहेर काढला तर. म्हणून ते बेड बाहेर काढतात आणि खाली झोपण्याचा डिसिजन घेतात. इकडे रात्र झालेली असते, अखिल झोपत असतो. तेव्हा तनया त्यांची रूममध्ये काय हालत चालली हे बघण्यासाठी खूप एक्सायटेड असते. अखिल तनयाला गोळ्या घेतल्या का आणि आराम कर हे सांगत असतो. तेवढ्यात अखिल झोपतो पण तनया मात्र तिथून निघून जाते.
अखिल म्हणतो की काय ही अशक्य, हिला कधी समजणार आहे काय माहिती, असं म्हणून तो आपल्या कपाळाला हात लावून बसलेला असतो. अखिलला तनयाचं वागणं खूप खटकत असतं. तनया आतमध्ये जाऊन बघते तर आकाश आणि वसुंधरा चिनू बनी खूप खेळत असतात, त्यांची मस्ती चालू असते. त्यांनी एकमेकांना गिफ्टसुद्धा दिलेलं असतं. नवीन रूममध्ये शिफ्ट झाल्यामुळे वसूने एक खूप छान लॅम्प घेतलेला असतो, तो तिथे ठेवते आणि त्यांना सरप्राईज म्हणून दाखवते. ते बघितल्यानंतर आकाश, चिनू आणि बनी खूप खुश होतात. त्यानंतर बनीकडे सुद्धा सरप्राईज असतं, तो सरप्राईज दाखवतो. सगळेजण खूप खुश असतात. तिथे चांगली हाणामारी चाललेली असते. मस्ती मस्तीमध्ये त्यांना या रूमचा दरवाजा उघडते आणि त्यांना एवढं खुश राहिलेलं बघून तिला अजून जलन व्हायला लागते. ती म्हणते की वसुंधरा कशी आहेस गं तू, तुला मी माझ्या पायाशी आणणार, तुला माझ्या पायापुढे आणि तालावर नाचवणार म्हणजे नाचवणारच. आता तुझी रूम घेतली आहे पण हळूहळू मी अख्ख्या घराचा कंट्रोल घेणार, हे फक्त तू बघतच राहा, असं ती मनाशी म्हणत असते. तिला अजिबात सुद्धा आकाश आणि वसुंधरा चिनू बनू यांची मस्ती आणि ते खुश राहिलेत हे आवडत नसतं. तिचा जळफळाट होऊन ती तिथून जायला लागते. ती मनाशीच विचार करत असते की काही झालं वसुंधरा मी तरी तुला पायाशीच आणणार, असं ती मनाशी ठरवून आपली जायला लागते. तिथेच पुन्हा कर्तव्य आहेचा एपिसोड संपतो. आपल्याला पुढच्या भागात काय इंटरेस्टिंग पाहायला मिळणार आहे हेही त्याहून इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला या व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. हां, बाय.